सुंदर अशी गाडी पळाली होती शंकर आणि पक्षाची गाडी. त्या गाडीला आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ क्रमांकाचं बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे. असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानाचा सात नंबरचा मानकरी सातवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक एक मधून पळेल गाडी कुमारी सानवी निखिल पवार हाडवैद्य न्यू कोपरे अपसिंगे या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले कुमारी सानवी निखिल पवार आडवैद्य यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. या ठिकाणी नारायण शेठ धामसे कोटनिबे कर्जत, माजी जिल्हा परिषद सदस्य अविनाश अण्णा फाळके सातार रोड, सागर फाळके आणि योगेश फाळके यांची सुंदर अशी गाडी पाहिले. कॅप्टन आणि पेडाची गाडी सुंदर गाडी आणली विजू ड्रायव्हरने, ते आजच्या मैदानात या ठिकाणी सात नंबरचे मानकरी ठरले.
सहावा क्रमांक पटकावला. सहा नंबरचा मानकरी तास क्रमांक चार मधून पळाली गाडी श्री काळभैरवनाथ प्रसन्न राहुल दादा नावडकर सोनगाव या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले श्री काळ भरनाथ प्रसन्न राहुल दादा नावडकर सोनगाव यांचा या ठिकाणी तेजा पाहिला आणि त्यांच्या जोडला यज्ञ नानासाहेब तरस किवळे हवेली गरुड ग्रुप चिंचणेर यांचा या ठिकाणी सैतान पळाला. सुंदर अशी गाडी पाहिली तेजा आणि सैतानची गाडी सुंदर गाडी आणली प्रशांत वर्णे, ते आजच्या मैदानात या ठिकाणी सहा नंबरचे मानकरी ठरले.
पाच नंबरचा मानकरी पाचवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक पाच मधून पळाली गाडी आई काळूबाई प्रसन्न मोरदरी बाळूबाई प्रसन्न उंबर्डे या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले तिसऱ्या सीममध्ये या ठिकाणी दोन गाडीला सामना निकाल दिला होता. सुंदर अशा दोन गाडीला पळाल्या होत्या. या ठिकाणी उंबर्डेकरांचा सोन्या आणि त्यांच्या जोडला आत्माराम बापू कालेकरांचा या ठिकाणी राजा आणि सामन्यातली दुसरी गाडी पाहिली होती कुमारी तनिष्का सागर राजे गाडगे मुरुमकरांचा या ठिकाणी कबीरा आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी स्वामिनी अतुल इंजेकर पाले यांचा या ठिकाणी रणवीर. दोघात या ठिकाणी संगनमत झालं. सुंदर अशी गाडी पाहिले रणवीर आणि सोन्याची गाडी ती आजच्या मैदानात या ठिकाणी पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
चौथा क्रमांक पटकावला. चार नंबरचा मानकरी तास क्रमांक दोन मधून पळाली गाडी वेताळबुवा प्रसन्न बोरमाळ गराडे प्रज्वल शेठ दगडे लक्षा ग्रुप बावधन या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले वेताळबुवा प्रसन्न बोरमा गराडे प्रज्वलच्या दगडे यांचा या ठिकाणी लक्ष पाहिला आणि त्यांच्या जोडला मल्हार अमोल जाधव शिरवळ विजय कबले शिरवळ यांचा या ठिकाणी संग्राम पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली लक्ष आणि संग्रामची गाडी सुंदर गाडी आणली अप्पाड्यावर कारुंडेकराने, ती आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
ज्योतिबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला. तिसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक तीन मधून पळाली गाडी नाथसाहेब प्रसन्न सागर शेठ भोसले बेलमाची या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले नाथसाहेब प्रसन्न सागर सेठ भोसले बेलमाचे यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. सुंदर असे गाडी पाहिली तृप्ती प्रवीणदादा रोकडे मरडे मरडेकरांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. छोटा सांबर आणि मोठा सांबर सुंदर अशी गाडी आजच्या मैदानात या ठिकाणी तीन नंबरचे मानकरी ठरले.
आर्वीकरांच्या सुंदर अशा मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला.
दुसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सात मधून पळाली गाडी श्री गणेश प्रसन्न कुमारी वीरा अमित शिवणकर खर्शी या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले श्री गणेश प्रसन्न वीरा अमित शिवणकर खरसे, संदीप शेठ तोरकर, डॉक्टर सुजित शिवणकर आणि प्रदीप चव्हाण मरडे यांची या ठिकाणी रायफल पाहिले आणि त्यांच्या जोडला बसी बसू पुजारी पांडे पांडेकरांचा या ठिकाणी सोन्या पाहिला. सुंदर असे गाडी पाहिले, रायफल आणि सोन्याची गाडी ती आजच्या मैदानातील या ठिकाणी दोन नंबरचे मानकरी ठरले.
ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य मैदान ज्योतिबा केसरी सन दोन हजार पंचवीस चा एक नंबरचा मान पटकावला. पहिला क्रमांक पटकावला. तास क्रमांक सहा मधून पळाली गाडी श्री भैरवनाथ प्रसन्न वरद विनोद घाडगे मामूल करवाडी शिवतर माऊली पैठणी कराड या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिली माऊली पैठण कराड अमोल सेठ नाशिक येवला यांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. सुंदर आणि नंद्या सुंदर असे गाडी पळली या ठिकाणी भैयाड्यावर वाटेगावकरांना ते आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले. पुन्हा एकदा या ठिकाणी उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं आपलं या ठिकाणी मनापासून धन्यवाद.